जायचं असेल तर त्यांना ते मॅग्नेटिकची किट घेऊनच जावं लागतं, कारण तिथं काय मॅग्नेटिकची पॉवर नाही. आणि ह्या जमिनीमध्ये 1000-1200 फुटावर जशा आपल्या कोळशाच्या, पेट्रोलच्या खाणी असतात का, तसेच ह्या चुंबकाच्या खाणी 1000-1200 फूट खाली कुठे आहेत? आपल्या भूगर्भामध्ये. आणि ह्या मॅग्नेटिकच्या खाणीमुळंच तुम्ही आम्ही आज सगळे जिवंत आहेत किंवा ही पृथ्वी तयार झाली. तर इतर कुठल्याच ग्रहावर म्हणजे जीवजंतू नाही. तर हे जे मॅग्नेटिक पॉवर आहे, ह्या मॅग्नेटिक पॉवरमुळेच आपल्या शरीरातलं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होते. मग पूर्वीच्या लोकांना 100-125 वर्षे का जगायचे? पूर्वी अटॅक तर 80-90 वर्षाच्या पुढे यायचा. पहिले आजार कुणालाही नव्हते. त्याचं मेन कारण काय होतं की जमिनीमधून जी मॅग्नेटिक पॉवर भेटायला पाहिजे, चुंबकीय पॉवर, ती मानवाला सहज भेटायची. कसं भेटायची? पूर्वीचे घरं कसे होते? लाकडाचे, मातीचे होते. आज तुमचे घरं कसे आहेत? तुम्ही जर ह्याला आपल्या तुमच्या आमच्या खिशात असलेल्या मोबाईलचं खेळणं, त्या मोबाईलच्या अँटी रेडिएशन पासून ह्याला कुणीच रोखू शकणार नाही. आता मोबाईल वापरायचं तुम्ही आम्ही बंद करू शकत नाहीत, कारण एवढी सवय लागली की ती आम्हाला जेवायला नसले तरी चालेल, पण आम्हाला मोबाईलमधलं रिचार्ज आमच्या उशिराच पाहिजे जवळ, काम काहीच नाही. ही तुम्हाला आम्हाला सगळ्याला सवय लागली. तर ह्याच्यापासून जर तुम्हाला वाचायचं असेल तर हे हाताला जर तुम्ही हे कंटिन्यू जर बेल्ट बांधला तर अँटी रेडिएशनचं सुद्धा हे तुमचं ह्याच्यापासून चांगला बचाव होऊ शकतो. अशा पद्धतीचं हे तिसरं प्रोडक्ट आहे. आणि चौथं प्रोडक्ट काढले त्यांनी energy water pad.
कामावाले.
Energy water pad, हे एनर्जी वॉटर पॅड का करतंय? सायन्स म्हणते पाणी चुंबकाच्या सानिध्यात आलं की ते जिवंत होते, मॅग्नेटाईज होते, लय होते. आता जिवंत पाणी कुठे प्यायला? विहिरी राहिले नाहीत, बोर राहिले नाहीत, नदी राहिले नाही. मग सागर जोशी सरांनी काय केलं की जमिनीमधलं निओडियम नावाचे मॅग्नेटिक ह्या बेल्टला लावलं. ज्यावेळेस तुमच्या घरातलं पाणी जे डेड पाणी आहे, मृत पाणी, ते पाणी तुम्ही 1 मिनिट जर ह्याच्यामध्ये बॉटल ठेवली तर एका मिनिटामध्ये हे पाणी ऑक्सिजनचं तयार होते. म्हणजे जमिनीवर जे वाहतं पाणी असते का त्या क्वालिटीचं हे पाणी तयार होतं. म्हणजे त्याच्यामध्ये ऑक्सिजन तयार होते आणि हे मॅग्नेटाईज होते. हे पाणी आपल्या बॉडीमध्ये जे सेल्स आहेत त्या सेल्सला ह्या पाण्याची खूप गरज आहे. ह्याच्यामुळे त्यांचं ऑक्सिजनची मात्रा ऑटोमॅटिक वाढते. हे पाणी जर 4-5 दिवस जर तुम्ही कंटिन्यू जर पिलं तर तुमच्या पोटाच्या जेवढ्या बी काय समस्या आहेत, ॲसिडिटी असेल, आम्लपित्त असेल, तुमचं टॉयलेट साफ होत नसेल, 4 ते 5 दिवसामध्ये ह्याचा रिझल्ट आला जातो.
बाबा कोण आहे बघ ना, पाणी कोण सांडायला बघ ना.
ह्याचा दुसरा असा फायदा आहे, हे पाणी जर सकाळी उपाशी पोटी सरांनी पिलं, 9 महिन्यामध्ये 14 किलो वेट कमी झाले माझं. तुम्ही आज मला पहिल्यांदा बघायला, सगळ्या 40च्या पॅन्ट मला इथं पुढे सर 5 वर्षापासून बघते, 14 किलो वेट माझं स्वतःचं कमी झाले सर, फक्त हे सकाळी उपाशी पोटी पाणी प्यायल्यामुळं. कारण मला कुठलाच आजार नाही, परंतु अहमदनगरच्या ट्रेनिंगमध्ये मी असं ऐकलं होतं डॉक्टर सानप सरांकडून की उपाशी पाणी जर हे सकाळी तुम्ही पिलं ऑक्सिजनचं तर तुमचं वेटसुद्धा कमी होते. आणि असा प्रयोग आमच्या मांजरेगावला खूप महिलांचं सुद्धा ह्यांनी वजन कमी झाले. म्हणजे हे जर पाणी आपण पिलं तर पोटाच्या संदर्भातल्या अडचणी आपल्या दूर होतील, म्हणजे तुमचं वेटसुद्धा कमी होईल. अशा पद्धतीचे 4 प्रोडक्टचा संच काढलाय कंपनीने. हा संच प्रत्येकाच्या घरात वापरणं काळाची गरज आहे. आज मला सांगा, अटॅक येऊ नये म्हणून किंवा कुठलाच मला आजार होऊ नये म्हणून कुठल्या डॉक्टरकडे विलाज आहे का सर मला सांगा? पण आजार होण्याचे जे मूळ कारण आहे ब्लड सर्क्युलेशन आणि ऑक्सिजन लेवल, तर हे अशा पद्धतीचे 4 प्रोडक्ट जर तुम्ही वापरले तर 100% तुम्हाला असणाऱ्या आजारातून सगळी तुमची मुक्तता भेटणार आहे. मग ह्याला पुरावा काय आहे? तुम्ही आता यूट्यूबला जा, लाखो व्हिडिओ आहेत. शुगर, बीपी, ॲसिडिटी सगळ्या आजारावर तुम्हाला हे टकाटक काम करते. आता तुम्ही म्हणताल की काय, ज्या ऑक्सिजन लेवल चांगला असते त्यांची इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग राहते आणि ज्यांची इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग आहे त्यांना कुठलाच आजार टच पण करत नाही. आमच्या मांजरेगावला 13 ते 14 असे पेशंट आहेत, त्यांच्या व्हिडिओ सुद्धा आपल्याकडे आहेत. 370 शुगर होती सर. किती? 370.